वंचित बहुजन आघाडीचा.
मागपर्यंत आवाज येतोय? शेवटपर्यंत आवाज येतोय का? मागच्यांनी हात वर करून दाखवा, आवाज येतोय का? एक घोषणा देणार? एक घोषणा देणार का? वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम. इथे उपस्थित समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे मंचावरती उपस्थित प्रदीप भाऊ वानखडे, शरददादा वसतकार, तसेच आपल्या सर्वांचे लाडके जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, तसेच निलेश दादा, वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी, इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय मल्हार, जय लहूजी. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, आज आपण इथे जमलोय तर आपल्या मूलभूत प्रश्नांसाठी लढायला, आपल्या गरजेच्या हक्कांसाठी लढायला आज आपण इथे बसलोय, जमलोय ते येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तयारीसाठी. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की आत्ताच नुकती लोकसभा होऊन गेली, नुकतीच विधानसभा होऊन गेली, पण ह्या ज्या निवडणुका असतात ह्या वरच्या लोकांच्या निवडणुका असतात. तुम्हाला तुमचे खासदार कधी दिसलेत? तुमचे खासदार कधी तुमच्या गावामध्ये आलेत? तुमचे आमदार कधी तुमच्या गावामध्ये घरामध्ये आलेत? कधीही तुमच्या आमदारांनी किंवा खासदारांनी तुम्हाला विचारलंय की तुमच्या समस्या काय, तुमचे प्रश्न काय आहेत, तुमचे प्रॉब्लेम्स काय आहेत?
कारण तुमच्या समस्या, तुमच्या प्रॉब्लेम्स, तुमच्या अडचणी हे सोडवून देण्याचं काम कोणाचं आहे? खासदारांचं, आमदारांचं. पण हे आपल्याला कुठेही दिसत नाहीत, आपल्या मदतीसाठी येत नाहीत. आणि दुसऱ्या बाजूला ज्या कामासाठी यांना निवडून दिलं, ज्या लोकांची कामं करण्यासाठी यांना निवडून दिलंय, त्याच लोकांची पैसे खाऊन आपले आमदार, आपले खासदार हे सेट झालेले. म्हणून आमदार आणि खासदारांना तेल घेऊन जाऊ द्या, आपल्याला फरक नाही पडत. आता आपल्या हक्काची, आपल्या गरजांची आणि आपल्या मूलभूत प्रश्नांना जे सोडवू शकेल त्या निवडणुका आलेल्या आहेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की लोकसभेला झालं ते झालं, विधानसभेला झालं ते झालं, कोणत्याही परिस्थितीत येत्या कामा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मागे हटायचं नाही, अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, आमदार खासदार वरनं काही करू दे, तुमचा झेडपीचा सदस्य, तुमच्या इकडचा जिल्हा परिषद सदस्य, तुमचा पंचायत समितीचा सदस्य, तुमच्या इकडचा नगरसेवक, नगर अध्यक्ष तुमच्या मूलभूत प्रश्नांवरती मात करू शकतात तर ही लोक करू शकतात. तुमच्या घरच्या प्रॉब्लेम सोडवू शकतात तर ही सोडवू शकतात. आणि इकडच्या लोकांचे कळकळीचे प्रश्न, मूलभूत गरजा, जीवन मरणाचे प्रश्न जर कोणी सोडवू शकतं तर ते स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून गेलेली लोक. म्हणून मी आपल्या सर्वांना परत एवढीच विनंती करतो की आमदार खासदारांना तेल घेत जाऊ दे, आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेला आपल्या हक्काची लोक, आंबेडकरवादी चळवळीची लोक, बाबासाहेबांना मानणारी लोक आणि वंचित बहुजन आघाडीची लोक कोणत्याही परिस्थितीत निवडून द्यायची आहेत म्हणजे द्यायची आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपलं मत हे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा. आणि आपण बघायला गेलो तर आपल्याकडे प्रश्न भरपूर आहेत, आपल्या इकडे समस्या भरपूर आहेत. तेवढंच बघायला गेलो तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या इकडे येतो तो म्हणजे शिक्षणाचा. आपण जर बघितलं तर आपल्याच संग्रामपूर तालुक्यामधनं कितीतरी युवक हे शिक्षणासाठी बाहेर जातात, शिक्षणासाठी आपल्या तालुक्याच्या बाहेर आणि जिल्ह्याबाहेर जातात. कशासाठी जातात? कारण आपल्या तालुक्यामध्ये एकही चांगल्या दर्जाची शिक्षण संस्था नाहीये. ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की जर वंचित बहुजन आघाडी येत्या जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये सत्तेत आली तर जिल्हा परिषदेच्या मार्फत संग्रामपूर तालुक्यामध्ये एक कॉलेज आणि शिक्षण संस्था चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्की करणार.
आणि शिक्षणाचा मुद्दा सोडवता सोडवत नाही तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पुढचा प्रश्न येतो आपल्या रोजगाराचा. कारण आपण सर्व बाबासाहेबांच्या छावे, आपण सर्व बाबासाहेबांना मानणारी लोक आणि त्यामुळे आपल्या सर्वांना हे माहिती आहे की शिक्षण घेण्याचं महत्व काय आणि आपण सर्व लोक शिक्षण घेतो, हट्टाने शिक्षण घेतो, शिकून सवरून पुढे येतो. पण जर आपण शिकून पुढे आल्यानंतर जर आपल्याला आपल्याच तालुक्यामध्ये, आपल्याच गावामध्ये, आपल्याच जिल्ह्यामध्ये जर आपल्याला रोजगार उपलब्ध होणार नसेल, जर आपल्या पोरांना नोकऱ्या मिळणार नसेल, तर ती एक गंभीर परिस्थिती येते, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आपल्या इकडे जर आपण विषय बघितला तर आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात कपास उगवतो, पण एकही सूतगिरणी नाही, टेक्स्टाईल इंडस्ट्री नाही, जिनिंग प्रेसिंग मिल नाही. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर जशा सूतगिरण्या अकोल्यामध्ये आहेत आणि जशी टेक्स्टाईल इंडस्ट्रीची एक पूर्वतयारी अकोल्यामध्ये जिल्हा परिषदेने केली आहे, त्याच पार्श्वभूमीवर त्याच धर्तीवरती आपल्या संग्रामपूरमध्ये सुद्धा एक टेक्स्टाईल इंडस्ट्रीची घोषणा आम्ही करून इकडच्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम हे आपल्या संग्रामपूर तालुक्यामध्ये करू. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो आपल्या इकडे आरोग्याचा. आपल्या इकडे हॉस्पिटल नाही आहेत, आरोग्य केंद्र नाही. जर कोणाला साप चावला, इजा झाली, दुखापत झाली, ऍक्सिडेंट झाला किंवा एका गर्भवती महिलेला डिलिव्हरीला जायला लागलं तर त्यांना कितीतरी लांब हे शहरामध्ये जायला लागतं हॉस्पिटलच्या शोधामध्ये. आणि आपल्याला ह्या परिस्थितीवरती कोणत्याही प्रकारे मात करायचं आहे आपण समजावून सांगितलं. आरोग्य हा आपला हक्क आहे आणि आरोग्य केंद्र उपलब्ध करून देणं, डॉक्टर उपलब्ध करून देणं, हॉस्पिटल उपलब्ध करून देणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की अकोल्याच्या धर्तीवरती गाव तिथे आरोग्य केंद्र जसं अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने उभं केलंय, त्याच पद्धतीने संग्रामपूरमध्ये सुद्धा गाव तिथे आरोग्य केंद्राची संकल्पना आम्ही नक्कीच सत्तेमध्ये आल्यानंतर चालू करू, एवढं मी आपल्या सर्वांना सांगतो. आणि मित्रांनो, आपल्या इकडे आमदार आहे, काय नाव आपल्या जळगाव जामोदच्या आमदारांचं? काहीतरी म्हणतात त्यांना, काय म्हणतात? धर्मयोद्धा. अजून काहीतरी म्हणतात, जलयोद्धा. इकडे कोणतरी म्हटलं टांकीवाले.
मला काय बोलायची गरज नाही, आपल्याच पब्लिकनी दाखवून दिलंय आपल्या आमदाराबद्दल आपल्याला नक्की काय वाटतं. पण तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की आपल्या इकडचे आमदार हे मोठ्या प्रमाणात पाण्याचं राजकारण करतात हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. स्वतःला जलयोद्धा, जलसम्राट म्हणतात आणि फक्त त्यांच्याच ठिकाणी टँकर पोचवतात आणि बाकीचा अख्खा जिल्हा तालुका हा दुष्काळग्रस्त राहतो हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती असेल की ह्या वर्षी 2025 मध्ये महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असा पाऊस झाला होता. ज्या जिल्ह्यांमध्ये दुष्काळ होता त्या जिल्ह्यांमध्ये पूर आलं, खूप मोठ्या प्रमाणात पाण्याने आणि पावसाने नुकसान केलं. तरी आपलं वारीचं जे धरण आहे ते फक्त 35% भरलेलं आहे, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. जर ते आत्ता नोव्हेंबर महिन्यामध्येच फक्त 35% भरलंय तर ते एप्रिल मे पर्यंत 5 ते 6% खाली जाईल आणि आपल्याच संग्रामपूरला, आपल्याच बुलढाण्यामध्ये, आपल्याच खामगावमध्ये एक मोठ्या प्रमाणात दुष्काळ येईल हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि पाणी पुरवठा, सिंचन याच्यावरती सुद्धा मात करायचा असेल तर त्याला सुद्धा एकच उपाय, तो म्हणजे जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य हे जास्तीत जास्त संख्येने वंचित बहुजन आघाडीचे निवडून आणा, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
हॅलो,
आणि हेच बोलत असताना मला आपल्या सर्वांसमोर एक गंभीर गोष्ट मांडायची होती. आपल्या सर्वांना माहिती असेल की काल दिल्लीमध्ये एक घटना झाली, वाचलं आपल्या सर्वांनी?
लाईव्ह चालू आहे ना ते? हो.
आता मला नुसतं हात वर करून दाखवा की ह्याची पूर्ण माहिती कोणाकडे होती. बॉम्ब ब्लास्ट झाला, ब्लास्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, एक्सपोर्ट झाला हे आपल्याला माहिती आहे, पण ह्याची पूर्ण माहिती आहे का कोणाकडे? तर कोणाकडेच नाही. हे बघा मित्रांनो, आता जसं जेव्हा आपण बोलतोय तेव्हा ह्या ब्लास्टला 24 तास झाले. किती तास झाले? 24 तास. आणि ह्याच्याबद्दल कोणती माहिती समोर नाही आली की तो बॉम्ब ब्लास्ट होता का गाडीचा ब्लास्ट होता, तो आतमधल्या लोकांनी केलाय का बाहेरच्या लोकांनी केलाय, इंटरनल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या का एक्सटर्नल एजन्सीज इन्व्हॉल्ड होत्या. जर स्फोट होता तर RDX मिळालं का, अजून कोणते स्फोटक मिळाले का, वायरी मिळाल्या का?
ओके ओके.
हा आतापर्यंत खुलासा आपल्या सर्वांना यायला पाहिजे होता की नको होता?
रेकॉर्डेड आहे काय? रेकॉर्डेड आहे का हे? हे रेकॉर्डेड आहे का?
आपल्या सर्वांना माहिती, पोलीस इकडे उभे आहेत, प्रामुख्याने ते सांगू शकतील प्रोटोकॉल काय.
रेकॉर्ड करणं चालू आहे का? ठीक आहे, मला ते रेकॉर्ड करून देता तुम्ही वापस. हा नंबर घ्या, मला तुम्ही ते हे देतो,
बॉम्ब ब्लास्ट झाला, स्फोट झाला, सगळ्यात पहिले SIT पोहोचते की नाही पोहोचत?
ते प्रबुद्ध भारताला पाठवायचं आहे ते.
पोहोचते.
ठीक आहे ना?
स्पेशल कमांडो येतात की नाही येत, डेटोनेशन टीम येते की नाही येत, RDX आहे की नाही तपासलं जातं, स्फोटक मटेरियल तपासलं जातं आणि ताबडतोब त्याची माहिती दुनियाभराला दिली जाते. बरोबर की चूक? बरोबर. आपले पोलीस पूर्ण कॉपरेट करतात. आता आपल्या पोलिसांना माहिती आहे. मी विनंती करतो ह्यांना दिल्लीत पाठवा आणि दिल्लीच्या पोलिसांना ह्यांच्याकडनं काहीतरी शिकू द्या. कारण मुद्दा समजून घ्या, मुद्दा समजून घ्या. स्फोट होऊन 24 तास होतात. तो कोणतीही टेररिस्ट ऑर्गनायझेशन, कोणतीही दहशतवादी संघटना क्लेम करत नाही की आम्ही केला. पोलीस खुलासा देत नाही. दिल्लीची सरकार जी भाजपकडे ती खुलासा देत नाही. या देशाचं गृह खातं, ज्याच्या गृह खात्याचे मंत्री अमित शहा आहेत, ते कोणताही खुलासा देत नाहीत. दिल्ली पोलीसचे कमिशनर कोणताही खुलासा देत नाहीत. भारतीय सैन्याचे अध्यक्ष कोणता खुलासा देत नाहीत. तुम्हाला का वाटतं की आतापर्यंत कोणता खुलासा का नाही आला? तुम्हाला का वाटतं अजून कोणताही खुलासा या लोकांनी का नाही दिला? या लोकांनी कोणताही खुलासा नाही दिला कारण आज बिहारमध्ये मतदान होतं मित्रांनो. मतदानाच्या आधी दहशतवाद, बॉम्ब ब्लास्टची.